नमस्कार. अधोक्षज मोठ्या बाईंवरती खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्या बाईंना बोलतो, आई पुरे झाला, तुझं वागणं खरंच पुरे कर, कारण मला तुझ्या वागण्याचा आता खरंच कंटाळा आला आई. काय करावं तेच समजत नाही, कारण तू स्वतःला तर बदलतच नाहीस, पण तुला जे पाहिजे ते तू करतेस. मी तुला किती वेळा सांगितलं आई, या घरातील सून इंदू आहे आता, त्यामुळे तिच्याशी तसंच वागायचं. मला तिच्याशी असं वागलेलं अजिबात आवडत नाही आहे. आणि खरं सांगू का, तिच्याशी हे असं वागणं मला अजिबात पटत नाही. खरं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र इंदू अधोक्षजकडे बघत असते. त्यावेळेला लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई आज एका अर्थाने एक गोष्ट बरी झाली, मला तुझे सगळे रूप कळायला लागलेत. तू आता काय काय करू शकतेस याची जाणीव मला झाले. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, आदू बाळा शांत हो, वहिनींशी बोलण्यात काळी मात्रही अर्थ नाही, कारण वहिनीने ठरवलेलंच आहे दुसऱ्याला त्रास द्यायचा, आणि काही झालं तरी वहिनी काही सुधारणार नाहीत याची खात्रीसुद्धा आपल्याला आहे. त्यामुळे नको त्या गोष्टीवरती उगाच कशाला विचार करायचा. तेव्हा अधोक्षज बोलतो, नाही हा काका, पुरे झालं, प्रत्येक वेळेला आईला पाठीशी घालणं पुरे करायला पाहिजे. मुळात आईचं हे वागणंच खूप चुकीचं आहे आणि खरं सांगायचं तर मला या वागण्याचा खूप त्रास होतोय. आता तर खरंच पुरे, सगळ्याच गोष्टी समाप्त झाल्यात. तेव्हा मात्र ती खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, बस झालं अधोक्षज, तू तुझ्या आईबद्दल बोलतोयस एवढं लक्षात ठेव. तेव्हा अधोक्षज बोलतो, हो मी माझ्या आईबद्दल बोलतोय म्हणून तर स्वतःवरती ताबा ठेवून बोलतोय. या ठिकाणी जर का दुसरं कोण असतं ना तर त्याला कधीच हाकललं असतं किंवा त्याचं कानपाड फोडलं असतं. मुळात इंदू कशी आहे मला चांगलंच माहिती आहे आणि मला इंदूशी कोणीही असं वागलेलं आवडत नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी आई कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई इंदूजवळ जातात आणि इंदूला बोलतात, झालं घरात आल्या आल्या माझ्या मुलाला माझ्यापासून दूर करून झालं का? नाही, तुला तर आता बरंच वाटत असणार, मुळात तुला तेच पाहिजे होतं ना. आणि खरं सांगू का इंदू, तू कितीही नाटकं कर, काहीही कर, तरीसुद्धा मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे तू एक नंबरची खोटारडी आहेस, खोटारडी. आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय.
आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही आणि प्रत्येक वेळेला जर काही असंच होणार असेल तर मात्र मला शांत बसून चालणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, आदू बाळा शांत हो, हा विषय आता इथल्या इथे थांबव, कारण या विषयाबाबतीत आपण न बोललेलंच बरं. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, आई आज तू जे काही वागलीस ना त्यामुळे तू माझ्या मनातून उतरलीस. आई खरं सांगू का, मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एवढे खोटेपणा करून कोण राहू शकतं आणि कोण वागू शकतं असा खोटेपणा करून? मला खरंच कमाल वाटते आई तुझी. अगं जरा तरी कधीतरी विचार करत जा, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. शेवटी अधोक्षज इंदूला घेऊन आत गेलेला असतो आणि तो इंदूला बोलतो, इंदू काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू मला माहिती आहे तू माझ्यासोबत आहे ते आणि तू कायम माझ्यासोबतच असणार आहेस. आदू मला दुसरं काही ऐकायचं नाही. खरं सांगू का, मला आज खूप बरं वाटलं की तू माझी बाजू घेतलीस. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्याच वेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी सुधारा आता, कारण आता अधोक्षजचं लग्न झालंय आणि खरं सांगू का, तुम्ही जर का सुधारलात ना तर बरं होईल, कारण तुमचं वागणं खूपच विचित्र आहे आणि मला तुमच्या या वागण्याचा खूपच त्रास होतो. तुम्ही कधी सुधाराल देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुम्हाला स्वतःला सुधारावं लागेल, नाहीतर तुम्ही तोंड कशी आपटाल वहिनी. कारण आदूचं इंदूवरती किती प्रेम आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र चांगलीच बोलती मोठ्या बाईंची बंद झालेली असते आणि मोठ्या बाई तोंडातून एकही शब्द काढत नाही. त्यावेळेला मोठ्या बाई मोठ्याने बोलतास, पुरे झालं व्यंकू महाराज, पुरे झालं, आता काही झालं तरी मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई व्यंकू महाराजांजवळ जातात आणि व्यंकू महाराजांना बोलतात, तुम्हाला तर समाधानच झालं असेल, कारण तुमच्या मनासारखं झालं ना.
तेव्हा लगेच मोठ्या बाई व्यंकू महाराजांवरती आवाज चढवतात. तेवढ्यात तिथे इंदू आलेली असते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी आवाज खाली, प्रत्येक वेळेला जर का आवाज चढवणार असाल तर मी ऐकून घेणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई स्वतःची मर्यादा विसरतात आणि व्यंकू महाराजांवरती हात उचलणार. तेवढ्यात इंदू मोठ्या बाईंचा हात धरते आणि म्हणते, मोठ्या बाई व्यंकू महाराजांचा अपमान करायचा नाही, व्यंकू महाराजांशी असं वागलेलं मला चालणार नाही म्हणजे नाही. तुम्ही काय वागताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? मोठ्या बाई जरा तरी विचार करून वागा, कारण तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंदू माझा हात सोड. तेव्हा इंदू बोलते, सोडते ना, पण व्यंकू महाराजांची माफी मागायची. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू हात सोड, तू त्यांच्याशी असं वागलेलं मला सहन होणार नाही. तेव्हा लगेच इंदू हात सोडते आणि व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज मला माफ करा, पण खरं सांगू का व्यंकू महाराज, मोठ्या बाईंशी कितीही चांगलं वागलं तरी सुद्धा मोठ्या बाई काही सुधारणार नाहीत आणि मोठ्या बाईंना सुधारणं काही जमणारच नाही आणि मला तर आता त्यांच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायचं, बाकी काही नाही एवढाच त्या विचार करतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू त्यांना जे वागायचंय ते वागू देत, पण आपण मात्र आपली मर्यादा सोडली नाही पाहिजे. इंदू तुला कळतंय का तू काय वागलीस ते? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू जे काही वागली ते योग्यच वागली आणि मला हे खूपच आवडलं. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. मुळात आता या सर्व गोष्टी मला चुकीच्या वाटायला लागल्यात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, आदू बाळा तू शांत हो. तेव्हा लगेच आदू बोलतो, कसा शांत होऊ मलाच कळत नाही. आई तू अशी का वागतेस, अगं सुधार ना जरा तरी. पण तुला मात्र सुधारायचंच नाही, तुला स्वतःचं तेच खरं करायचं आहे का? आई जरा विचार कर, मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराजांनी अधोक्षजवरती आवाज चढवलेला असतो आणि तो ते म्हणतात, प्लीज शांत बसा, मला कळतंय माझा अपमान तुम्ही सहन करू शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, राहू देत राहू देत व्यंकट भाऊजी राहू देत, कारण तुमच्या अशा वागण्याचा त्रासच होतोय. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर व्यंकू महाराज मोठ्या बाईंचं मन वळवू शकतील का आणि इंदूबद्दल त्यांच्या मनात काहीतरी स्थान निर्माण करू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.